काका आणि काकूंना ईश्वराने दीर्घायुष्य द्यावं आणि शतक महोत्सव अशा सर्व मान्यवरांच्या साक्षीने व्हावं. अमृत महोत्सव, अमृत शब्द आठवल्या आठवल्या आठवतो तो अथांग सागर, समुद्र, त्या देवदेवतांनी केलेलं मंथन आणि त्या मंथनातनं निघालेलं अगोदर विष आणि त्यानंतर निघालेलं अमृत, आणि ते अमृत आणि त्या अमृताची फळं आज आपल्या साक्षीनं साडेसात दशक आज आपल्या समोर असलेले काकांच्या रूपानं त्याच वटवृक्षाची फळं आता छोट्या बाळापर्यंत आपण अनुभवलेली आहे. मला वाटतं की हे त्यांची नीती, न्याय, त्यांचं सर्वांवरती असलेलं प्रेम याचं ते द्योतक आहे. मुलगा वयात आला, कारभार करायला लागला की पप्पाच्या आणि त्याच्यामध्ये गॅप पडतो. माझ्या पण पडला, माझ्या वडिलांच्या आणि माझ्यांमध्ये पण गॅप पडायचा. विचारसरणी, पिढीचा अंतर निश्चित रूपानं असतोच असतो आणि तो पण हा गॅप कमी कसा होतो? अशा कुटुंबाकडे बघितलं की आईवडिलांची परत आठवण येते आणि पुन्हा आपण सलोख्याने वागायला लागतो. हे असं आदर्श कुटुंब. दोन पिढीतलं अंतर घरोघर आहेच आहे. बऱ्याचदा वाटतं, जावेद सर, सलीम सर, तुम्ही इतक्या छान पोस्टिंगवरती आहात. मी माझ्या लेकरांना दोघांनाही म्हणतो की तुम्हाला लांब बघायची गरज नाही बाळांनो. खिडकीतनं डोकावलात, बाहेर येऊन बघितलं की जी फॅमिली दिसते त्यांच्याकडे जरी बघून वाढलात जगलात ना तरी मोठे व्हाल असं म्हणतात. वडपोकर साहेबांची नुसती नजर जरी पडली तर आयुष्य हिरवं होतं असं मी ऐकले बरं का. आणि साहेब जेव्हा बघतात तो आयुष्य समृद्ध झाल्याशिवाय राहत नाही. हा माझाही अनुभव आहे. सत्तावीस वर्षाला तुमच्याकडे बघतच वाढलोय ना, इथं नोकरी करतोय तर. आणि जेव्हा अशा फॅमिलीची नजर ज्यावेळेस आपल्यावरती पडते त्यावेळेस मला असं वाटतं की निश्चितपणे खूप चांगली गोष्टी आहे. रेश्मा दिदीचाही आज बर्थडे. योग, योगायोग की दैवयोग याचा मी संभ्रमात आहे. सलीम सर आणि जावेद सरांची जन्मतारीख एक असावी आणि रेश्मा दिदीची काकाची परत जन्मतारीख एक असावी. योगायोगच नाही का? योगायोग कधी घडतात? सगळे सगळे ग्रह कधी एका जागी येतात? जेव्हा नीतिमत्ता, माया, प्रेम, आपुलकी, स्नेहभाव ज्या कुटुंबामध्ये नांदतो ना तिथे हे सगळे असे योगायोग येतात. हे सगळ्याच्या बुडाला जाताना मला कुठेतरी दिसतात माझ्या काकू.
मायेचा अथांग सागर आणि त्या काकूच्या स्वभावाला, त्यांच्या मायेच्या पदराला मला वाटत नाही अंत आहे. किती संयम असावा, किती मोजकपण असावं आणि किती राबता आला तरी कसं स्वागत करावं हे माझ्या काकूकडनं शिकावं. जावेद सर, सलीम सर, मी सुरुवातीला तुमच्या बाजूला येऊन राहिलो आणि ईद महोत्सवाला आमच्या साहेबांसकट, घाडगे काकांसोबत सगळेजण सगळेजण येतात. दत्तधाम परिसरामध्ये सगळ्यात जास्त गाड्या कधी येतात माहितीये का? ईदला येतात. साहेब खरे बरं का. जगदीश खेबुडकरांनी एकदा वैभव म्हणजे काय अशा प्रश्नाचं उत्तर दिले होते आणि कलेक्टर विश्वास पाटलांनी तो प्रश्न विचारला होता. तेव्हा जगदीश खेबुडकरांनी सांगितलं होतं की ज्याच्या घरी जास्त राबता असतो ना ते वैभव आणि ते कुटुंब वैभवशाली. मला नाही वाटत की शेख कुटुंबियांचं हे कुटुंब हे वैभवशालीच्या व्याख्येमध्ये बसत नाहीये. अरे या कुटुंबाची व्याप्ती, व्याख्या माया, प्रेम, सहानुभूती याच्यामध्ये गुरफुटून आहे. ज्यावेळेस जावेद सर आणि सलीम सर घरी येतात, मी त्यांच्याकडे बारीक बघतो. शिक्षक असल्यानं जरा बारीक बघतो आणि पत्रकार असल्यानं जरा निरीक्षण करतो. ही मंडळी येऊ लागलीत म्हणल्यानंतर जावेद सरचं तर भारीच, ते सारखं फिरत राहतात, त्यांना दमच नाही पडत. रामरावजी घाडगे सर जर येणार असतील घरी, काका तुम्ही येणार आहेत नुसतं कळावं जावेद सरला, सलीम सरला, हे अशी फिरतात, चक्र मारतात. जेव्हा तुमची गाडी दिसली तिथपासून दरवाजापासून घरात आणून यथोचित पाहुणचार करून दारापर्यंत सोडताना मी बघितले ह्या लोकांना. आणि हा संस्कार काका काकू तुमच्या माध्यमातून आलेला आहे. निश्चित रूपानं मला असं वाटतं की समुद्र मंथनातून निघालेलं अमृत निश्चित रूपानं शेख काका तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. सात आठ दशकाचा हा कार्यकाळ खूप समृद्ध आहे. तुमच्या पाठीमागे सिंहावलोकन कराल तेव्हा मला नाही वाटत कुठंतरी फार काही त्रासदायक घटना, गोष्टी घडलेल्या आहेत. हा एक गोष्ट घडली होती, काकांचा ऍक्सिडेंट झाला होता. ज्या क्षणाला ऍक्सिडेंट झाला तिथून एक पाचव्या मिनिटात मला फोन आला आणि मी धावत पळत हॉस्पिटलला गेलो. मला गंमत म्हणून सांगतोय तुम्हाला, मी खरं आहे, मी खूप शिकलो त्या गोष्टीतनं. मी जेव्हा हॉस्पिटल आणि बघत होतो तेव्हा मला तिथं मी मान फिरवली, मला एकही व्यक्ती आमच्या कुटुंबातली दिसत नव्हती. साहेबांचा मित्र परिवार आणि आमच्या घाडगे काका तुम्ही होता तिथं सगळं नियोजन आयोजन करायला. कधीतरी एखादी गणित चुकतं, त्या गणित चुकल्यानंतरही हातचा बनून साहेब तुम्ही कायम ह्या फॅमिली सोबत आहात. अनेक किस्से ऐकतोय मी साहेबांच्या बाजूला बसून, ज्या लोकांची नावं विषय ऐकतोय ना, काय परिणाम होतो. अशा फॅमिलीच्या सोबत राहिलं ना आयुष्य समृद्ध होतं, सुखद होतं असं मला वाटतं. नाती गोती जपावी ती फक्त शेख काका आणि काकूनी. एकंबेकर काकांचं काहीतरी अंत्यविधी होता, मी नवीन नवीन होतो साहेब, तुम्हाला ती गोष्ट आठवत असेल.
मला ती खूप भारी वाटली गोष्ट. आणि गाडी त्यावेळेस काकांकडे ती छोटी गाडी होती. आणि मी काकांना म्हणालो, कुठं निघाले काका? तर काका म्हणले, असं असं एकंबरच्या साहेबांच्या अंत्यविधीला काहीतरी जायचे. मी अवाक झालो या गोष्टीला. किती अंत्यविधी आहे, किती कार्यक्रम, किती करावं, पैसा सगळंच नाहीये. आज दोन्ही मुलं ज्या पद्धतीनं आकाशामध्ये राहत आहेत, सलीम सरांच्या बाबतीत तर मला असं वाटतं की ते जमिनीवर कमी हवेत जास्त राहत आहेत. अरे हवेत असूनही त्यांचे पाय मला अजूनही मी त्याच्या तळपायाकडे बघतो तेव्हा ते मातीत मळलेले दिसतात. आणि जेव्हा असे संस्कार मायबाप देतील आणि मित्र परिवाराच्या वतीनं ज्यावेळेस असे संस्कार पेरले आणि गुंफले जातील तेव्हा सुंदर नात्याची वीण सगळ्यासमोर अशी दिसणार आहे. साहेब, तुमचे हे जेवढे तुम्ही वरी बोलवलेत ना, हे आमच्या शेख काकांचा जीव आहे. अनेक किस्से, अनेक गोष्टी आम्ही शेख काकांच्या तोंडून ऐकतो ना साहेब, त्यावेळेस कळतं की कितीतरी गोष्टी आहेत ज्या आम्ही घेण्यासारख्या आहेत. मला वाटतं चालतं बोलतं पुस्तक आहे, एक एक किस्सा म्हणजे त्यातून अनुभवाची शिदुरी आहे. आमच्यासारख्यांनी वेचत राहावं आणि पुढल्या पिढीपर्यंत देत राहावं असंही वाटत राहतं मला कधी कधी. कोण म्हणतं की पुस्तकातनं सगळी मिळलं जातं, सगळं नॉलेज पुस्तकातनं नाही मिळलं जातं. संस्कार हा व्यक्ती आणि व्यक्तित्वातून मिळवला जातो, व्यक्ती चरित्रातून मिळवला जातो आणि निश्चित रूपानं त्या फॅमिलींनी मला वाटतं की आमच्यापर्यंत दिलेला आहे. काका काकू, तुमचा हा स्नेहभाव आज तिसऱ्या पिढीपर्यंत जोपासताना, तुम्ही जाजवताना, काकी तुम काकू तुम्ही ज्या ज्यावेळेस आमच्याशी संवाद साधता तो नातवांच्या विषयी जास्त बोलताना तेव्हा वाटतं की पुढला धागा किती पक्का आहे. आजोबा हा नातवांचा पहिला मित्र, नातवाचा पहिला मित्र आजोबा आणि आजोबाचा शेवटचा मित्र हा नातू असतो. या कवितेतल्या योगीराज मानेंच्या कवितेतली ओळ मला साहेब तुमच्या वतीनं बघायला मिळते. नातवांचा पर्यंतचा तुमचा लाड, स्नेह, प्रेम, एक कुटुंब, आदर्श कुटुंब म्हणून मी या कुटुंबाकडे बघतो. चित्रपट बघत असताना मला असं वाटतं की आता ज्या ज्या गोष्टी आम्हाला बघत असतो आम्ही, ज्या ज्या गोष्टी आम्ही चित्रपटात बघतो, आता अनेक चित्रपट अशी येते की कौटुंबिक सलोख्याची, कौटुंबिक नात्याची सुंदर वीण जिंकली जाणारी चित्रपट समाज माध्यमावरती येतात आणि आपण ती बघत राहतो. त्यावेळेस ज्या त्यावेळेस मला इतकंच जाणवतं की या फॅमिलीकडे ती बघितल्यानंतर कोण्यातरी डायरेक्टरनी यांना बघून काही चित्रपट तयार केले की काय, अशी सिच्युएशन मला या कुटुंबातून वाटते. काका उदंड आयुष्य लाभो एवढीच, काका तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, काकू तुम्हाला उदंड आयुष्य लाभो एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी माझ्या शेजार धर्म आहे, मी मला वाटलं की शेजार धर्म आहे, खरं तर सगळ्यात चांगला एक धर्म मानला जातो. आणि येत्या काळामध्ये साहेब नवीन आता शेजार धर्म कसा आलाय की भावकी गावकी सगळी शेजाऱ्याच्या वरती आले, सगळे कुठून कुठून आलेले राहिलेले आहेत. पण जिथं आल्यानंतर हे गावकी भावकीचा एक फील येतो, एक स्नेहाचा भाव जाणवला जातो, जपला जातो. निश्चित रूपाने मला खूप आनंद वाटला या फॅमिलीच्या या क्षणाला मी उपस्थित आहे आणि इथं मला सदिच्छा व्यक्त करता आल्या याच्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.